एन. एम. वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये समाजातील प्रतिष्ठांनीच गैरकारभार केला आहे. गेली 15 वर्ष बंद असलेल्या हॉस्पिटलमध्ये चक्क धर्मादायच्या आशीर्वादाने गैरकारभार चालू आहे. गैरकारभाराची चौकशी सुरू होताच फक्त शिरीष गोडबोले उपस्थित, अध्यक्ष प्रभाकर करंदीकर, उपाध्यक्ष प्रेम रतन दमानिया आजारी पडले. सोलापूर व परिसरातील गरीब गरजू रुग्णांना दर्जेदार रुग्णाच्या सेवा मिळण्यासाठी 1934 साली डॉक्टर विष्णू गणेश वैशंपायन यांनी वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल सोलापूरची स्थापना करून हॉस्पिटल सुरू केले. हॉस्पिटलची जागा, बांधकाम, यंत्रसामुग्री अनेक दानशूर व्यक्तींनी तसेच समाजसेवी संस्थांनी देऊन 250 खाटांचे अतिशय अद्ययावत रुग्णालय 2006 सालापर्यंत आपल्या सर्व विभागांमध्ये उच्च प्रतीची आणि माफक दरात वैद्यकीय सेवा देत होते. परंतु हॉस्पिटल ट्रस्टच्या व्यवस्थापनातील भ्रष्टाचार, गैरप्रकार, अंतर्गत वाद यामुळे 2006 सालापासून डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना पगार न देणे, अकार्यक्षम कार्यकारी मंडळाच्या कारभारामुळे 2009 सालापासून हे हॉस्पिटल पूर्णपणे बंद पडले. दरवर्षी 5 लाखाच्या वर या हॉस्पिटलमध्ये खर्च होताना त्याच्या ऑडिट रिपोर्टमध्ये दिसत आहे. तसेच हॉस्पिटलमध्ये बंद स्थितीत असताना सुद्धा गेल्या 15 वर्षात दरवर्षी देणग्या, सरकारी सवलती, फंड जमा केले आहेत. कोविड काळामध्ये सुमारे 2 कोटी 47 लाख इतकी रक्कम या हॉस्पिटलवर खर्च केली आहे, परंतु एकाही रुग्णावर यामध्ये उपचार झालेले नाहीत. याबाबत धर्मादाय उपायुक्त सोलापूर तसेच धर्मादाय रुग्णालय जिल्हास्तरीय समिती यांच्याकडे हॉस्पिटलमध्ये पूर्वी कार्यरत असलेले अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांनी 10 मार्च 2025 रोजी पुराव्यानिशी लेखी तक्रार दिली होती. परंतु या तक्रारीच्या सुनावणीस सचिव शिरीष गोडबोले हेच फक्त उपस्थित होते. अध्यक्ष प्रभाकर दत्तात्रय करंदीकर आणि उपाध्यक्ष प्रेमरतन दमाणी आजारी असल्यामुळे न आल्याचे सांगण्यात आले. या हॉस्पिटलमध्ये सुरू असलेल्या सर्व गैरकारभाराबाबत 2006 सालापासून अनेक तक्रारी केल्या गेल्या. 2006 सप्टेंबरमध्ये नियमित पगार न देणे या कारणास्तव येथील कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. त्यावेळेस येथील कार्यरत असलेले सर्व ट्रस्टीज राजीनामे देऊन पळून गेले. अशा परिस्थितीत तिथे अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून काम करणारे डॉक्टर संदीप आडके यांनी अंदाजे एक महिना ते संपूर्ण हॉस्पिटल एक हाती चालवले. हॉस्पिटलच्या 73व्या वर्धापन दिनी त्यांनी आपल्या आडके फाउंडेशनच्या मदतीने स्वखर्चाने कार्यक्रम पार पाडला. तेव्हापासून आजपर्यंत वारंवार मागणी करून देखील येथील डॉक्टरांच्या आणि कर्मचाऱ्यांचे थकीत पैसे हॉस्पिटलने त्यांच्याकडे लाखो रुपये ठेवी असताना सुद्धा आजपर्यंत दिलेले नाहीत. उपाध्यक्ष प्रेमरतन दमाणी यांनी सुद्धा या हॉस्पिटलकडे अक्षम्य असे दुर्लक्ष केले आहे. पुढे संस्थेतील अंतर्गत वादामुळे चौकशी होऊन सहाय्यक धर्मादाय आयुक्त सोलापूर यांनी 2014मध्ये संस्थेतील सर्व ट्रस्टीज बोर्ड ऑफ मॅनेजमेंटला दोषी धरून त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई प्रस्तावित केली होती. परंतु यामध्ये 31 मे 2018 रोजी जॉईंट चॅरिटी कमिशनर पुणे यांच्या आदेशाने तत्कालीन सचिव RRT यांना 41 ड कलमान्वये काढून टाकून पुण्यात वास्तव्यास असलेल्या शिरीष गोडबोले, डॉक्टर अनंत भागवत, अनिल बर्वे यांची फिट व प्रॉपर पर्सन म्हणून पुढील आदेशापर्यंत करंदीकर व दमाणी यांना सहकार्य करण्यासाठी नेमणूक केलेली असता 2च महिन्यामध्ये या तिघांनाही ट्रस्टी म्हणून कार्यकारी मंडळात घेण्यात आले व शिरीष गोडबोले यांची मानद सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. शिरीष गोडबोले हे व्यवसायाने बिल्डर असून कारवाई दरम्यान काढून टाकलेल्या पूर्वीचे विश्वस्त डॉक्टर R. E. Godbole यांचे चिरंजीव आहेत. तसेच इतर दोघांचे सोलापूर अथवा या संस्थेशी कोणतेही संबंध नाहीत. या फिट पर्सनचे नियमबाह्य पद्धतीने फिट आणि प्रॉपर पर्सन व पुढे ट्रस्टी म्हणून नेमणूक करून घेणे, रुग्णालयाच्या इमारतींचे पाडकाम विनापरवाना करून लाखो रुपयांचा अपहार करणे, हॉस्पिटलच्या सर्व सामानाचे व्हॅल्युएशन अतिशय कमी दाखवून तातडीने सामान भंगारमध्ये विकण्याची परवानगी देणे, या संस्थेचे गव्हर्निंग काउन्सिल सदस्य म्हणून असलेल्या ॲडव्होकेट नितीन हबीब यांनीच ॲडव्होकेट ॲक्टचे उल्लंघन करून या सर्व केसेस चालवल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होऊन त्यांची सनद रद्द होऊ शकते. एका अत्यंत अग्रगण्य आणि सुप्रसिद्ध असलेल्या हॉस्पिटलमध्ये केवळ अकार्यक्षम भ्रष्ट कार्यकारी मंडळाने अख्खे हॉस्पिटल मातीमोल केले आहे. सोलापूरसह महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश येथील गरजू रुग्णांची वैद्यकीय सेवा मिळण्यापासून दूर ठेवण्याचे पाप केले आहे. त्यामुळे सविता लळित या बोर्ड ऑफ मॅनेजमेंटतर्फे सोशल मीडियावर आवाहन करून या हॉस्पिटलच्या पुन्हा बांधणीसाठी लोकांना भावनिक करून लाखो रुपयांच्या देणग्या लुटण्याचे काम करत आहेत. त्यामुळे तात्काळ तक्रारीवर धर्मादाय आयुक्त, सोलापूर जिल्हाधिकारी, धर्मादाय रुग्णालय जिल्हास्तरीय समिती, मुख्यमंत्री यांनी तात्काळ चौकशी करून सध्याच्या ट्रस्टीज आणि कार्यकारी मंडळास काम करण्यापासून परावृत्त करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि नुकसानीची भरपाई करून द्यावी, तसेच त्यांच्यावर फौजदारी केसेस दाखल कराव्यात अशी मागणी डॉक्टर संदीप आडके यांनी केली आहे.